तुटला बघा परत स्क्रीन गार्ड, बदलून आणायचंय मला. अहो उन्हाळी सुट्टी आली आता पोरांना. जानू तर गेली पण मामाच्या गावाला, ते काय मला माहिती नाही. आपण फिरायला जायचं मस्तपैकी उन्हाळ्याच्या सुट्टीत. हा
तू पण जा मामाच्या गावाला.
तुम्हाला काय त्रास होतो ते काय मला माहिती नाही. आपण जायचं बघा. काय काय बिशी मधल्या बायका सांगत होत्या माहितीये काय, आम्ही इकडे जाणार आहे. स्नेहलताई म्हटलं हिमाचलला जाणार आहे, शीतलताई तर फिरून पण आल्या. कोण कोण काय काय सांगत होत्या माहितीये काय. प्रत्येक जण आपल्या फॅमिली बरोबर प्लॅनिंग करते आणि जाते फिरायला. ते काय मला माहिती नाही. उन्हाळा उपवास आहे माझा, उन्हाळ्याची सुट्टी आहे, जायचंच बघा. सगळेजण एन्जॉय करतात ही सुट्टी. आणि एवढी गरमी आहे, कशाला इथं थांबायचं, मस्त थंड हवेच्या ठिकाणाला जाऊया. ते मम्मी पप्पा जाऊन आलते बघा राजस्थानला, त्याच्या पुढे जाऊन आले कुठं बरं ते थंड हवेचं ठिकाण होतं.
सगळ्यात महाराष्ट्रामधले, भारतामधले सगळ्यात थंड ठिकाण आजच्या दिवशी तरी इचलकरंजी.
काय सांगायलाय.
होय, बाहेर टेम्परेचर बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, महाबळेश्वरला एक्केचाळीस.
हम्म. अहो पण मग उन्हाळी सुट्टी काय इचलकरंजी मध्ये फिरवणार आहात काय?
नदीवर जाऊया की त्याला
आठवड्याला नेताय का कुठं सांगायला? सध्या गावात नेत नाही सा.
कसलं गार वार येते संध्याकाळी नदीवर गणपती मंदिरला.
नाही मला हे बघा, अंत बघू नका माझा, असं करू नका हो. त्या पोरांच्या पण काय अपे पोरांच्या पण काय अपेक्षा आहेत की नाही सांगा.
एवढं नशीब कुठलं आलं आमचं तुझा अंत बघायला.
आपलं कर्तव्य आहे की नाही सांगा आई बाबा म्हणून. हा मग मुलांना पण एन्जॉय करायला आता मस्तपैकी अभ्यास झालाय, छान प्रेशर एवढं परीक्षेच्या ह्याच्यातनं बाहेर पडल्यात, पोरांचं काहीतरी एन्जॉयमेंट आहे असते की नाही सांगा.
हर्षाला
हा
आवर लवकर, तू आवरून जा दुकानला, साड्या पार्सल करायच्या आज.
ते तर आहेच सोडा, पण
हम्म, हे काम महत्वाचं आहे. फिरणं काय आयुष्याला लागले का? आपलं आयुष्य गेलं काय कुठं सांग.
कायमच आहे तुमचं. सांगा लास्ट टाइम कुठं नेला होता मला सांगा. आपण सगळेजण जाऊन किती दिवस झाले ते किती.
परवा अक्कलकोटला नेऊन आणलो
अहो ते ते तुम्ही बोलला मला तुला काय पाहिजे तर मी ते मागितलं.
एकोणतीस मार्चला.
मी काय सोनं चांदी नाणं अडकं मागितलं काय?
मग मी दिलो का नाही दिलो? मी दिलो का नाही दिलो? दिलो का नाही दिलो?
बघा ठरवा, एक दोन तोळे सोनं करायचं का फिरून आणायचं?
दोन तोळं सोनं देतो,
मला आत्ता हातात पाहिजे, आजच्या आज. हे नको हे नको, मी काय हे करू घेऊन, मला नको तुमचं ते काय नाही.
ते सव्वा दोन आहे, धर
अहो एन्जॉयमेंट नावाचा काय प्रकार आहे का नाही सांगा बघू. असं काय करताय ते काय मला माहिती नाही. आपण जायचं म्हणजे जायचं म्हणजे जायचं. हा
जा मग
असं काय करताय अहो? ते मुलांचं काय वाटतं की नाही सांगा. आता मुलां आता मुलं मोठी व्हायला लागल्यात, कर कळती सवरती झाल्यात, असं का करायला लागले अहो?
पोरांना घे, आईला घे.
त्यांना काहीतरी एन्जॉयमेंट असते की नाही सांगा बघू. आता हर्षची दहावी आहे, मग यंदा त्याला प्रेशर मधून थोडस रिलीफ होतं ना. आता आहेच की चालू.
अभ्यास चालू करायला पाहिजे. दहावी होईपर्यंत तू पण ट्रिपचं नाव काढू नकोस, बस पोराची दहावी आहे, पोराच्या दहावीला नाही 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 आता शाळा चालू झाल्या.
अहो तेच म्हणतेय, यंदा सुरुवात आहे, क्लासेस चालू आहेत, तोपर्यंत हा मधला ब्रेक.
नको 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 नको, पोराचं टेन्शन आहे मला. दहावी पोराची व्हायला पाहिजे व्यवस्थित.
ठीक आहे, हर्ष राहू द्या आजीजवळ, आपण जाऊया तुम्ही मी आणि जानू.
नाही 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 इथं अभ्यास करून घेणार. मी तुला नेलो तर असं एक दोन दिवस नेणार नाही, तुला बारा तेरा दिवस नेणार आहे. नाही नाही पोरा नाही नाही पोराचं माझं नुकसान करू शकत नाही मी.
काय नको मला बारा तेरा दिवस जा.
शिक्षणात पोराचं शिक्षण होणं महत्वाचं आहे. पोराची दहावी झाल्याशिवाय चर्चा करायची नाही.
तुम्हाला कारणच मिळालं नाही.
नाही नाही
मी एक पॉइंट काढायचा, तुम्ही त्याच्यावरती तुमचं उत्तर तयार.
बरी आठवण केली, मला लक्षात नव्हतं.
ते काही मला सांग ते काही मला सांगायचं नाही बघा.
नाही मला लक्षातच नव्हतं पोरगं दहावीला गेले ते. हे बरं आठवण केली. नाही नाही पोरात टेन्शन आहे मला. पोराला डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं. मा पोरगं धंदा धंदा काय विचार लागला, धंदा माय करतो मी, सांभाळतो मी. म्हातारपण म्हातार होईपर्यंत धंदा करतो मी. काय
मित्रांबरोबर बरं जाता हो तुम्ही.
कुठं जातोय आता?
हो
पोरा पप्पा मित्रांच्या बरोबर त्यांच्या दोन आला. आणि कुठं काय बोललो? हा हो पप्पा, दहावी पोरग्याची व्हायला पाहिजे का नको सांगा?
काय नाही,
हा दहावी महत्वाची आहे की नाही सांगा? एक दिवस शाळा चुकवताना आपण कुठं जायचं म्हटलं तर ही पोरासनी पाठवत नाही. आणि आता म्हणते आठ दिवस फिरायला जायचं. हे कुठला धंदा? हा
आता पप्पा मी जाऊन आले, आता तुम्हीही जाऊन आलात मित्रांबरोबर.
पप्पा जाऊन आले म्हणजे तिने त्यांच्या मित्राला लग्नाला गेलं पोरग्याच्या.
मी आणि माझी पोरच राहतोय, कुठं कुठं नेत नाही आम्हाला.
परवा अक्कल कुठलं फिरून आणलो की तुला?
मी सात आठ दिवसाचं म्हणायला लागले, सात आठ दिवस पण नाही, तीन चार दिवस नेऊन आणशीला कुठं तरी, ते तर आणा.
हा चार दिवस नेऊन पोरा दहावी झाल्याशिवाय काय चर्चा करू नको.
क्या हो
दहावी महत्वाची आहे कल्याणी, असं नाही चालत.
नाही, मला काय माहिती नाही, मला नाही यायचं माउंट अबूला.
तुला माहित नाही असं म्हणून चालत.
पप्पा माउंट अबू छान आहे की नाही? माउंट अबूला जाऊन येऊ. थंड हवेचं ठिकाण.
चांगला आहे खरं पप्पा, दहावी झाल्याशिवाय दोन चालतं का सांगा? का हर्षल सोडून जाऊ? हर्षल सोडणं योग्य आहे का सांगा?
हर्षला हर्षला राहू दे आजी आजोबांजवळ.
तू म्हातारपणात किती नातू सांभाळत बसशील काय? हिने बी लगेच हिने बी लगेच चांगला आहे म्हणायला.
तीन दिवस तीन दिवसांनी काय होत नाही, तीन दिवसांनी काय होत नाही.
पप्पा लगेच जावा म्हणतो, लगेच जावा जावा कुठं विचार.
अहो आयुष्यात राहिलंय काय? माणसाचं आत्ता आहे तर उद्या नाही.
अरे झाले काय तुझं लगीन झाल्यापासून माझं आयुष्य संपलं.
मग किती ठिकाणी नेऊन आणला असेल सांगा बघू.
कुठं चाललायस रे?
हा
कुठं चाललायस? कुठं चाललाय?
मी कुठं चाललोय?
माउंट अबूला चाललायस होय?
ही म्हणाला जातो म्हणून.
गांधीनगरला गेलं तर फिटून पडलंय घरात रात्री येऊन, आणि हे सांगतंय माउंट अबूला जातो.
हा सांग तिला माउंट आबूला जातो.
त्याला लागतंय.
जाऊ जाऊ तर सत्तर वेळा वकल
मग आपण विमानानं जाऊया, मग आपण आपण विमानानं जाऊया.
नाही तर काय ती ती मला ती मला तुला पासपोर्ट नाही तुझ्याकडं.
गाडी बरं खरे, इमान नको, तिथं बसतीलच त्या ह्याच्यात.
तुला चक्कर येणार हिला, फिट येणार, छातीत कळ येणार हिच्या.
मी जातो, मी सहन करतो सगळं, खरं मला न्यायचं.
भावाला सांग की भाऊ एवढा सॉफ्टवेअर इंजिनियर, हार्डवेअर इंजिनियर आहे, भावाला सांग की फिरून आणायला.
तुमचं बोला, बाकीच्यांचं राहू दे, ते पण मी जाईन. बोला तुम्ही, तुमचं काय?
प्रेमात रंग भरताना
मालदीव का माउंट अबू कुठं?
शायनिंग मारू नका, नीट बोला. माउंट अबु का मालदीव, कुठं जाऊया?
मानकापूर.
ते कुठं आलं?
कबनूरच्या पुढं. कबनूरच्या पुढं नव, इथं आलं नदीच्या पलीकडं. एक नंबर. काय शेती, काय गरवा.
मी ना मस्तपैकी काय ते जेवायला बनवते आणि त्यात असं तिखट घालते आणि तुमच्या तोंडात कोंबते. मला छळू नका तुम्ही, मला काही सांगायचं नाही.
कोण खेळलं कुणाला? अरे माझं मी सुखास आई सुखा समाधानानं जगाल तुम्ही. माझं लगीन केले आणि ही म्हणताय मी छळवलं हिला.
तुलाच की लागली ती गडबड लग्न करायची.
आहो असं काय करताय? प्लीज प्लीज ऐका ना, प्लीज असं काय करताय,
तू मला छळायचं बंद कर.
ए ते सोड ग तू, सोड तू, जाऊ दे ते
ऐका ना.
तू हा तू मला छळायचं बंद कर, मी तुला फिरायला नेतो.
दुकानला. हा ओके बरोबर
हा तुम्ही म्हणाल तसं वागतो, म्हणाल खरं.
हा म्हणजे मान्य केली नाही मला छळत्या.
किती दिवस?
केली केली.
अरे छळते म्हणजे काय? हा सांगा किती दिवस, किती दिवस नाही, किती दिवस नेणार आता?
आता चांगलं हो कल्याणी. हात सोड माझा. अगं आई इथं बसल्या, सोड की हात.
मग तुम्ही कन्व्हिन्स कराल
आता हात धरल्यावर काय होते रे? डायरेक्ट येऊन पप्पी घेतोस तेव्हा काय वाटत नाही तुला, लाज वाटत नाही, आणि हात धरल्यावर लाज वाटते होय.
मम्मी, माझं काय चुकतंय काय सांगा. आता उन्हाळी ट्रिप आहे म्हटल्यावर जायला पाहिजे का नाही?
ए बाई तुझा बस गांधीनगरला जाऊन आल्यावर पडते फिटी येऊन आणि आता ते माउंट अबूला चालल्यात.
एक ट्रिप पूर्ण बघा, एक ट्रिप पूर्ण फॅमिली सोबत जाऊया आणि एक ट्रिप आपण जाऊया.
माउंट अबू लय ए माउंट अबू इथे खाली नाही, वर उंचावर आहे ते माउंट अबू.
हा चक्कर येते वर बघितलं असं पहिले चक्कर आ
मी कशाला खाली बघू, मी खाली बघत नाही,
वर बघितलं रे त्या.
वर बघितल्यावर घेत नाही मला.
खाली बघ बोल.
का असं उंचा,
आणि खाली बघितलं की नाही पडत्यातच खाली तू.
ए तू
मला उंचावरून बघितल्यावर
व हिच्या घरातली काय म्हणणार?
वर तुला ती नाही सांगताय की तू तिथं नेऊन ढकल चालतंय खरं मला फिरायला
अगं हिच्या घरातली काय म्हणणार? हा जावई आमचं ढकलला असेल वरनं खाली. मला म्हणते ते अट मान्य आहे मला.
मी असं करते, मी बघत नाही, पण मला न्या, मला थंड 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 वेगळं काहीतरी क्लायमेट छान.
खरं नेच नेच त्या बर्फात बर्फात ठेव.
तुला इथं माउंट अबु इथं दाखवतो.
नाही नाही माउंट अबू नाही, बर्फात ठेव तुला.
मला तिथनं काय दाखवू नका, मला न्या, मला नेऊन दाखवा तिथं. का मालदीवला जाऊया? मालदीवला उन्हाळा आहे का? गरम होत असेल का?
महाबळेश्वरला जावा.
महाबळेश्वर नको, एकाच ठिकाणी गेलेल्या ठिकाणी परत परत जायचं नाही.
आई काय झालं सांगू का तुला? भारतामध्ये गरमीचं प्रमाण एवढं वाढलंय, फक्त आपली इचलकरंजी जी अजून चौतीस पस्तीस वर आहे, सगळीकडे अडतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर.
काय नाही, आपल्या इथलं पण चाळीस झाले, चाळीस झाले.
दिल्लीला शेहेचाळीस आहे, नागपूर शेहेचाळीस सत्तेचाळीस आहे.
नाही तर पप्पा
हा आपल्या फार्म हाऊसला किती वीस आहे काय?
आता मंजीला घरात एसी लावून बस, हा तेच ठिकाण बघत बस म्हणा, घरात एसी लावून बस.
नाही
हॅलो
हम्म.
हॅलो
अहो ऐका, डीपी येणारच म्हटलं मालदीव तिथली पण खुश माउंट अबू आली.
हॅलो घेत नाहीत गे, डीपी आला म्हणजे घेत नाही का?
हा हा अहो नाही, खुश येतील सगळी. डीपी माउंट अबूला येणार आहेत, वा चला चला चला, डीपी ने एक एक कॉल येतील मग लगेच. हा असं काय करताय अहो?
नको, एक काम करूया
हम्म.
संध्याकाळी. आज आज म्हसोबाची यात्रा आहे ना आई. हा तिथे म्हसोबाला जाऊया, पाया पडूया, मस्त कोंबडं कापा आज.
मी असं हे करील ना तुम्हाला शोधत राहशील मला, कळलं काय? मी जाईल फिरायला एकटीच, बसा मग.
ए ती पवार ते शोधून बिधत काय नाही. दुसरी करून आणतील, आपणच फसीन.
माझं मी जातो पंधरा दिवस कुठेतरी एकटीच, चालतंय?
ते नवा आपणच फसीन, ती दुसरी करून आणतील. एवढं टेन्शन घे, चक्कर येईल तुला. आणि पवारांची हलकी समजलीस ना तू.
जरा तर काय तर वाटायला पाहिजे.
एक गेलं तर दहा हजीर. आपणच कसं वागायचं ते कळायला पाहिजे.
आई पिंपल उठला हिला गालावर
ए ग बसा की आहो, बघा किती उष्णता झाली मला,
म्हणून
हा हा
म्हणून गार
सांगाले.
मग घरात बस.
हवेच्या ठिकाणी न्या मला, मला थंड हवेच्या उष्णता.
गो गोव्याला जा गोव्याला.
चालतंय
दुसरं काय ते?
तुला
ते चालतंय म्हणा
हा
आई तुला सांग
की फिरायला जायचं कारण दाब मारलं, दाब दाब तू आई ठेवून दाब.
ए
तुला सांग अरे
ए
मला मला न्यायचं.
मी गोव्यात गेलो की नाही, तुला नाही ना गोव्याला.
तुम्हाला शपथ आहे, तुम्हाला शपथ आहे.
अगं मी काय सांगालोय, अगं मी काय सांगालोय ते तर आई.
नाही मला काय सांगू.
मी नेतो चल तुला.
हे बंद कर रे, बंद कर हे, नाही बंद कर, बंद कर.
ए मी नेतो चल माउंट अबूला मी जाणार
हा नको, मला नवऱ्या बरोबर जायचंय.
तू केव्हा चालल्यास? तू केव्हा चालल्यास?
पुढच्या महिन्यात.
का किती रुपये लागतात?
ऐका, मम्मी पप्पा बालाजीला जाणार आहेत, तिरुपती बालाजीला हेलिकॉप्टरनं. नाही नाही विमानानं.
हा
रेल्वेने जाणार आहे.
होय जा की.
मग आपण विमानानं जाऊया.
तू हे बघ यांना जा ग, माझं काय तरी ना काही उपयोग नाही.
का सासू बरोबर ईर्ष्या करायलास? सासू बरोबर ईर्ष्या, सासू.
ती ईर्ष्या करून ते साधं रिक्षात जाऊ दे.
ईर्ष्या करायला मी कुठं, त्यांनी कुठं?
नाही ना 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 रिक्षा फोन करा.
एक काम करा, तुम्ही दोघे जण ठरवा आणि मला फोन करून कळवा.
होय, जातो मी दुकान.
अरे ठरलंय ना माझं, आपण जायचं ठरलंय आहो. तुम्ही पूर्ण फॅमिली बरोबर कधी येता का?
ते ना तू मस्त ए तू मस्त
तुम्हाला तसदी नको
गोव्याला जाऊया.
बाय, तुला घेऊन जावं मग धनंजयला सांगशील तरी माझा लोक ऐकणारच नाही.
नको.
हा
आई बाबा घेतल्याशिवाय येणार.
एका हे बघा, एकदा एका ठिकाणी गेलं ना परत परत त्याच ठिकाणी जायचं नाही. एवढं मोठं छान भारत आहे आपलं,
एन्जॉय महत्वाचं असतंय, बाकी काय
ठीक आहे.
कानाने कोपरा बघावा.
नाही.
कमेंटमध्ये सांगा कुठल्या गावाला जायचं आहे, आम्ही जातो.
मध्ये लोक काय वाटेल सांगशील तू फसशील फसशील तू.
नाही नेले.
कमेंटमध्ये
एका दिवसाची ट्रिप नकोय मला, तीन ते चार दिवसाची ट्रिप हवी.
ही बरं घरी कायमच आहे.
कमेंटमध्ये तुम्ही पाहिजे तेवढ्या लांब जर गावाचं नाव घ्या. लय इथले इथनं वीस किलोमीटर पर्यंत पाय जोड पाय थोडे दिवस फिरतो हिला.
नाही पंढरपूरला जावं चालत
हा चालत तुझ्या वारीला.
चालतंय, फक्त तुझी साथ पाहिजे.
बघा
चालत काय कुठे
मला काय मला काय हा मग तू एका पार जा.
बघा, मी एका पायावर तयार आहे. तुम्हाला चालायचं होतं काय?
मी पाठीमागे येतो.
आळशी माणूस.
ए चला मी जातो दुकानला, मला फोन आला.
चालणं म्हणजे तुमचा हा वीक पॉइंट.
ए चला बंद कर,
ए नाही, काय ठरलं सांगा, खरं खरं सांगा काय ठरलं? जाऊया ना?
हे बंद कर.